चला मंडळी, बसताना पंक्तीला, कारण आजचा बेत आहे लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, पितळेच्या मोठ्या हांडीमध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, तमालपत्र, अख्खे मसाले, काजू घालून छान मिक्स करून मग घालायचं वांग्याचं तुकडं, बटाटा, तोंडली, वाटाणं, मीठ घालायचं, छान मिक्स करून ना भाज्या चांगल्या वाफलवून घ्यायच्या. आता गोडा मसाला, गरम मसाला, धणे पावडर, हळद घालून छान मिक्स करून तेल चुचुटलं की स्वच्छ धुतलेले तांदूळ, हिरवं वाटण, चवीपुरतं मीठ, गरम पाणी, कोथिंबीर, तुपाची धार घालायची, छान ढवळून ना झाकण ठेवून दणकून शिजवून घ्यायचा. आणि मग काय मंडळी, तयार आहे की तुमचा दमदार असा लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात. गॅरंटी देऊन सांगतो सगळ्यांना आवडेल. आता मस्त कोशिंबीर, लोणचं आणि पापड सुद्धा. चला त्या पंक्तीला कुणाला भात हवाय का?